नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, काँग्रेस पक्षातर्फे आज बोपोडीतील औंध भागातील आंबेडकर चौकामध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव या संदर्भातलं एक सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता बहिरट, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आता या स्वाक्षरी मोहिमेला या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि नागरिकांना या ठिकाणी आपली सही करून ईव्हीएम हटवण्यासंदर्भात ईव्हीएमवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात या मागणीसाठी हे स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे.
अरे ऐका ना, मी काय म्हणतो, थांबू नका, पलीकडे पण जाऊ दे ना.
हां.
त्याच्या मागे जाऊन उभा राहू का?
नमस्कार. आज आमच्या बोपोडी ब्लाॅक काँग्रेसच्या वतीनं आमचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी यांनी एक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे.
जसं आपण जाणता आहात की नुकतीच आता विधानसभेची इलेक्शन पार पडली आणि ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जो इलेक्शन आयोगाने सरकारने घातलेला गोंधळ आणि घोळ हा आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आता त्या संदर्भात जे मतदानाचे घोळ आहेत, ज्या EVMच्या संदर्भात अनेक तक्रारी आहेत, आम्हाला EVM नको आहे, आम्हाला बॅलेटवर इलेक्शन्स हवीत, आम्हाला बॅलेटवर मतदान हवं आहे, अशा पद्धतीची सगळ्यांकडनं आता आपल्याला ऐकायला येते. आणि आमचं पण तेच म्हणणं आहे की तुम्हाला जर भीती नाही तर तुम्ही बॅलेटला का विरोध करता? बॅलेटवर इलेक्शन घेऊन बघा, तुम्हाला सगळी सच्चाई तुमच्या समोर येईल. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं, बोपोडी ब्लॉकच्या वतीनं आता ही मोहीम हातामध्ये घेतलेली आहे. जास्तीत जास्त लोकांना याची जनजागृती व्हावी आणि ज्यांची ज्यांची मतं आहेत की ती बॅलेटवर इलेक्शन व्हायला पाहिजे, अशा लोकांची सह्यांची मोहीम आम्ही गोळा केलेली आहे. आणि साधारणतः 1 कोटी सह्या आम्ही ह्या भागातून घेण्याचा आमचा सगळा प्रयत्न आहे. आणि आपण पाहतो की आमचा जरी शिवाजीनगर मतदारसंघ असला तरी अनेक मतदारसंघातून येणारी जी काही लोकं आहेत, आपण ट्रॅफिकच्या माध्यमातून इथे आमच्या बूथवर थांबतात, स्वतःहून येतात, स्वतःहून म्हणतात आम्हाला बॅलेटवर सह्या इलेक्शन पाहिजे, ते होऊन स्वतः सह्या करतात आणि आम्हाला त्याच्यामुळे खूप प्रोत्साहन मिळते. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते या पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे बॅलेटवरच इलेक्शन झाली पाहिजे अशा प्रकारचं धोरण आम्ही ह्या ठिकाणी ठरवलेलं आहे. ह्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं तरी चालेल, आम्हाला आंदोलन करावं लागलं तरी चालेल, वेळ प्रसंगी आम्हाला ह्याच्यावर बहिष्कार टाकायचं जरी झालं तरी आम्ही टाकायचा आमचा मानस आहे, पण पुढची इलेक्शन जी आहे ती बॅलेटवरच झाली पाहिजे अशा प्रकारचा संकल्प आम्ही ह्या शिवाजीनगर मतदारसंघातून आता आमच्या बोपोडी ब्लाॅक काँग्रेसच्या वतीनं आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
जय भीम, जय शिवराय. आज बोपोडी काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने EVM हटाव लोकशाही बचाव आणि खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल तर येणारी निवडणूक ही EVM मशीनवर न करता ही बॅलेट पेपरवर करावी. कारण आपण पाहता आज अमेरिकासारखा प्रगत देश, रशियासारखा प्रगत देश, चीन असेल, प्रत्येक देशामध्ये मतदान हे बॅलेट पेपरवर होत आहे. परंतु भारतामध्ये मतदान हे EVM मशीनवर होतं आहे. आज विधानसभेच्या निवडणूक झाल्या, प्रत्येक नागरिकांचं म्हणणं आहे आम्ही मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने केलेलं आहे, आम्ही भाजपला मतदान केलं नाही, तर आमचं मतदान केलं कुठं? आमचं मतदान आम्हाला कळायला पाहिजे गेलं कुठं. तर खऱ्या अर्थाने लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिला संविधानाचा हक्क तो जर टिकवायचा असेल तर खऱ्या अर्थाने ही येणारी निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात यावी. नागरिकांचा प्रचंड विरोध आहे. आज आपण पाहतोय नागरिकांच्या बोपोडीमध्ये काँग्रेस ब्लॉकच्या वतीने स्वाक्षरी मोहीम ठेवलेली आहे. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद तुम्हाला दिसत असेल, मिळत आहे. स्वतः नागरिक गाडी लावून बसमधनं रिक्षातून उतरून स्वतः हस्ताक्षर, सिग्नेचर आणि नाव लिहित आहे. का तर त्यांना माहिती आहे आपल्याला या देशात संविधान वाचवायचं आहे, लोकशाही टिकवायची आणि लोकशाही खऱ्या अर्थाने कधी टिकल तर ते आपल्या मतदान रूपे टिकल. त्यामुळं काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते की EVM machine हटाव आणि देश बचाव, त्यासाठी बॅलेट पेपरवर इलेक्शन घेण्यात यावे ही काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
नमस्कार. आज बोपोडी ब्लाॅक काॅंग्रेस कमिटीच्या वतीने व पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी EVM हटाव व बॅलेटवर इलेक्शन होण्यासाठी मतदार व नागरिकांच्या सह्या घेण्याचं काम चालू आहे. या सह्या मोहिमेसाठी नागरिकांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मी निवडणूक आयोगांना नक्कीच विनंती करेल की हे लोकांमध्ये पारदर्शकता निर्माण करण्यासाठी EVM हटवून बॅलेटवर इलेक्शन व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपण आज बोपोडी काँग्रेसच्या वतीने एक म्हणजे देश बॅलेट पेपर हटाव आणि देश बचाव ही मोहीम चालू केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे दाखवून आपल्याला हे सगळ्या गोष्टी बॅलेट पेपरवर घ्यायच्या आहेत. लोकांचा प्रतिसाद आहे की लोकांचा म्हणजे प्रतिसाद आहे की त्यांना बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या आहेत, परंतु हे BJP सरकार म्हणतंय की आम्हाला रामराज्य निर्माण करायचंय, पण रामराज्य निर्माण करायचं असेल तर रामाने सीतेवर एकदा शंका घेतली पण तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली. पण आता ह्या देशामध्ये जर पूर्ण लोक जर शंका घेतात तर हे बॅलेट पेपरवर निवडणुका का नाही घेते, ह्याचं उत्तर ह्यांनी द्यावं. आणि आज ही सगळी लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठं मोहीम राबवतोय की सह्यांची मोहीम राबवतोय आणि ह्याचा प्रतिसाद आम्हाला उत्स्फूर्त आहे आणि हे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने घेत आहोत.
हॅलो सर, मी प्रशांत शिंदे बोलतोय.
बोपोडीमध्ये राहतो. ते ईव्हीएम मशीनवर आम्हाला नको आहे, आम्हाला बॅलेटवर पाहिजे. म्हणजे आम्हाला स्वतः खात्री होईल की आम्ही मत बरोबर दिले का चुकीचं.
आज आम्ही पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सह्यांची मोहीम राबवत आहोत, कारण जनतेमध्ये रोष निर्माण झालेला आहे की लोकांनी मतदान केलं पण हे सगळं मतदान गेलं कुठं, असं जनतेची प्रतिक्रिया येते आणि सगळीकडं म्हणजे मशीनमुळं गडबड झाली असा लोकांचा संशय आहे. म्हणून आम्ही सह्यांची मोहीम राबवत आहोत आणि लोकांनी आम्हाला प्रतिक्रिया चांगली दिलेली आहे, प्रतिसाद देत आहेत आणि लोकांचं मत आहे की इथून पुढे सर्व मतदान बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. धन्यवाद.
हे मतदान भाजपला दिलेलंच नाहीये.
आम्ही या पुणे शहरामध्ये काँग्रेस कमिटीकडून आम्ही बोलतो की आम्ही 20 नोव्हेंबरला इलेक्शन झालं, पण आमच्या नागरिकांना अशी शंका आली की आम्ही काँग्रेसला मतदान केलं पण आमचं मतदान गेलं कुठं, भाजपलाच मतदान कसं काय गेलं, हे आम्हाला खात्री करण्यासाठी आम्हाला मशीन नको आहे, आम्हाला बॅलेट पेपरवरच आम्हाला इलेक्शन करायचं असं आमच्या नागरिकांचं म्हणणं आहे.
आणि खऱ्या अर्थाने भारतीय संविधान आणि लोकशाही टिकवायची असेल तर सर्वप्रथम ही ईव्हीएम मशीन हटवण्यात आली पाहिजे आणि ही ईव्हीएम मशीन हटवण्यात यावी यासाठी बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नागरिकांची स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहता नागरिकांनी जे वोटिंग केलेलं आहे, परंतु आमचा आवडता उमेदवार हा पराभूत झाला आणि जो न आवडणारा उमेदवार आहे तो निवडून येतो कसा?
नमस्कार, पूजा जेधे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी घरेलू कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज इथे EVM machine हटाव हे स्वाक्षरी मोहीम होत आहे आणि इथे मी आज उपस्थित आहे आणि इथे भरपूर तुम्ही बघत आहात की नागरिकांची चळवळ चालू आहे की त्यांना EVM मशीनवर नाही तर बॅलेट पेपरवर त्यांना स्वाक्षरी मोहीम आणि त्यांना त्यांचे मतं जे आहे हे बॅलेट पेपरला जायला पाहिजे, कारण की जे मतं त्यांनी दिलेली आहेत ती काँग्रेसच्या ऐवजी बीजेपीला गेलेली आहेत किंवा त्यांनी ओढून घेतलेली आहेत, दडपशाही केलेली आहे.
पण आम्हाला आमचं मतदान गेलं कुठं, आम्हाला विश्वासच बसत नाही. तर खऱ्या अर्थाने भाजप सरकारने हा झोल केलेला आहे ईव्हीएम मशीन. त्यासाठी ईव्हीएम मशीन हटाव देश बचाव ही स्वाक्षरी मोहीम बोपोडी काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने राबवण्यात येत आहे. आज आपण पाहता देशात अराजकता माजली आहे, आज जातीतेढ निर्माण झालेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने नागरिक प्रचंड
तर ही नको आहे आपल्याला, लोकशाही हवी आहे. म्हणून आता EVM हटाओ और बैलेट पेपर पर अपना स्वाक्षरी से अपना मतदान और अपना जो भी हक है वो पूरी तरीके से मतदार संघ में हर मतदार को मिलना चाहिए. धन्यवाद.
महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली. खऱ्या अर्थाने SIT report आज आपण पाहता की महाविकास आघाडी आज खूप
मुलाखत द्या, मुलाखत हटाव.
हॅलो हॅलो
माऊलीचा ना घ्या.
आणि
दीपक
दीपक गायकवाड का?
खऱ्या अर्थाने
गायकवाड. अधिकारिकाचं असं होतं. ॲक्च्युली आपल्याला बॅलेट पेपरवरच इलेक्शन होणं गरजेचं आहे.
आपण राहायला कुठं साहेब?
हां, मी येरवड्यामध्ये राहायला.
येरवडा.
स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. या स्वाक्षरी मोहिमेमध्ये आपण सहभागी होऊन लोकशाही वाचवण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा. बचाव देश बचाव या मोहिमेअंतर्गत नागरिकांच्या स्वाक्षरी मोहिमे मी नागरिकांना नम्र विनंती करतो, आपण या मोहिमेत सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावे.
लोकशाही वाचवा. केलं कुठं? त्यामुळे या ईव्हीएमच्या माध्यमातून जी निवडणूक होत आहे त्या
महाराष्ट्र विधानसभेच्या नुकत्याच निवडणुका पार पडल्या आणि जास्त मतं मिळूनही कमी जागा निवडून आल्या, कमी मतं मिळूनही जास्त जागा निवडून आल्या. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर 8% 9% अशा प्रकारची मतदान वाढलं. रात्री 11 नंतरचं मतदान सकाळी 8 वाजता बदललं. या सगळ्या संशयाला त्या ठिकाणी पुष्टी देणाऱ्या बाबी आहेत. आणि निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये आपलं मत नेमकं कुठं गेलं हे जर सामान्य माणसाला कळणार नसेल आणि त्या EVMबद्दल, मशीनबद्दल जर शंका असेल तर निवडणूक आयोगाने या सगळ्या बाबींचा खुलासा केला पाहिजे. दुर्दैवानं निवडणूक आयोग खुलासे करण्याच्या ऐवजी दररोज नवीन प्रकारचे नियम आणते. नुकतंच त्यांनी नियम आणला आहे की जो नियम अगोदर होता सगळ्या बाबी लोकांसाठी उपलब्ध करून दिल्या जातील. आता विशिष्ट बाबी लोकांसाठी उपलब्ध करून देण्याचा नियम त्यांनी आणला. हायकोर्टाची ऑर्डर असताना अशा प्रकारे केलं आहे आणि म्हणून या सगळ्या बाबी या संशयाला त्या ठिकाणी पुष्टी देणाऱ्या आहेत. या सगळ्या बाबींवर एकच उपाय आहे, ते म्हणजे मतदान हे पुन्हा एकदा मतपत्रिकेवर घेतलं पाहिजे आणि EVMचा वापर बंद केला पाहिजे. काँग्रेस पक्षाची मागणी आहे की EVMचा वापर बंद व्हावा आणि मतदान पत्रिकेवर मतदान घ्यावं.
आपला प्रचंड प्रतिसाद तिथं दिलेला आहे.
इकडे इकडे इकडे. ए थांब रे.
नमस्कार, माझं नाव विशाल जाधव, बोपोडी ब्लाॅक काँग्रेस अध्यक्ष. आज आपल्या पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे सह्याचे मोहीम राबवण्यात येत आहे, देश ईव्हीएम मशीन हटाव और बॅलेट पेपर लाव, या संदर्भामध्ये बोपोडी ब्लाॅक काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपल्या सह्याची मोहीम राबवत असताना पुणे शहराचे अध्यक्ष अरुणभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व आमचे माजी आमदार दीप्तीताई चौधरी, शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष आपलं नेते दत्ताबापू भैरट व आमचे शिवाजीनगर मतदारसंघाचे निरीक्षक अभयजी छाजेड साहेब व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थितीत आज सह्याच्या मोहिमेला अतिशय लोकांचा प्रतिसाद भरपूर मिळतोय की आज देशासाठी कुठंतरी आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, असे गाडी थांबून आम्हाला लोक आम्हाला सही स्वतःहून देत आहे. त्याबद्दल मी पब्लिकचा आणि सर्व जनतेचा आभार मानतो आणि कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतात व अशाच पद्धतीने काम करत राहू देशासाठी. आणि आमच्या पुणे शहर काँग्रेस व बोपोडी ब्लाॅक काँग्रेसतर्फे कार्यक्रमाचे आयोजक बोपोडी ब्लाॅक काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.